ए माकडं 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 आली, माकडं आली.
पोरींचे कपडे
राहू द्या राहू द्या, माकडं आली हो. अहो कशा गाड्या आल्या, गाड्या बघून बघून यावं लागते त्या. हळूहळू जाऊ, हळूहळू. मंकी मॅन, मंकी आ गया. काय रे? हा हा खुशा माकड
पळू नको तसं.
तीन माकड आहेत, तीन. खुशा तीन तीन माकड आहे ती.
आपण पण तिघ जण आहोत.
चला अगं इथनं जाय वाटतंय का? कुठनं जावं लागतंय मग? थांबर तिकडं आहे पलीकडे का? पलीकड नाही, पलीकडनं चला. उदरशे उदरशे इकडून जावं लागतंय. हा थंब पॉइंट. चला टाकात जायचं काम करायचं नाही, टाकात निक्क टाकात बसायचं काम करायचं नाही. तिकडे तिकडे कुठं बघायचं नाही आता. तिकडेच्या बाजूने अलीकडनं अलीकडनं जरा. हा ते समक्ष आहे ना बघा इकडं निक दरीच आहे आतमध्ये. कशा दरी काय सुद्धा दिसत नाही. थोडं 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 उजडलं ना थोडं मग दिसते बघ सगळं. दिसला होता ना तोंडा? हा हा त्या तोंडापाशी जायचं आपल्याला आता.
चढण्यापासून माघारी ये.
मग तिथनं पुढं काय नाहीच ग, तिथनं पुढं कुठं काय जावा
आणि ती बाई तिकडं पाठवली होती आपल्याला.
बघ की. आता थोडस उज जरा ही झालं ना, निवाळलं नाही मग जरा थोडं दिसतंय. पडलं काय अंगाव? <laughs> किती उंच आहे बघ.
काय पडलं तर झालं, जिंदगी गेली.
<laughs> आला. चला
असं खड्ड खोलगाय तर पुढे बघून चला.
पुढे बघून चला रे. गेलं बघा, गेलं थोडं धुकं गेलं, धुकं गेलं, धुकं गेलं. आता थोडं थोडं दिसायला लागले. वा बघतई, वा देखताय क्या? वा माकड जर मारलं ना तुम्हाला कळतंय मग. गेलं थोडं धोकं. कसलं धोकं आहे?
चला आलो थंब पॉइंटला. आता काढू फोटो बिटो मस्त छान छान. एक खोसलं खोल आहे, मग दिसत नव्हतं, आता इकडच्या बाजून दिसायला लागलं. इथलं पाणी धबधबा, ते काय ते काय सगळीकडे पाणीच पाणी. किती पाणी हा खोबरा. चला या.
काय झालं?
घाटा घाटात ना आलो तिकडे जायचं की यायचं काय कळ नाही, धोक्यानं समजत नाही काय एवढं.
हे ह्यांना वाटलं तीन तीन कुठनं आलं. होय, थुम म्हणत म्हणत गायब व्हायला थुम.
समजा फाय लागला
काढू का आडवा?
झालं की आता. थंब आहे, थंब आहे काही
इकडची साईड कुठं दाखवली ना? हा, असं असं
तुला दिसतंय, मला तर काय दिसेना बाबा.
दिसे ना. अहो इकडून बघा की, बघा असं असं आहे, बघा असं आहे. हा दिसतंय का बघा?
नाही हा लय भारी आहे, लय भारी हा
नीट बघितल्यावर दिसतंय नीट. मला तर दिसलं बाबा. असं आहे थांब असं.
काय रे अण्णा
ए चल रागन बघायला ती.
डोक्यावर बसले की पळायचं कळायचं ना आपलं होय. काय नाही करत चल.
ए
बस किती आता किती असत शिवाने. चला जाता वाला पुढच्या लोकेशनला. हे हाय चांगलं एकदम ओके मध्ये, काय अडचण नाही. फोटो सेशनला एकदम भारी नाही का? एका ठिकाणी जास्त उभं राहिले की सारखे धोके येते सारखे जाते, त्यामुळे टपोर फिरलं माझं. होय. काय दिसतच नाही तर काय लय अवघड आहे. पाऊस येतोय जातोय, पण नेचर खतरनाक. निसर्ग म्हणजे कुदरत. लय डेंजर, लय विषय.
उसका बनाया करिश्मा.
हा लय डेंजर, लय डेंजर. लांबनं बघितले कायसा पाऊस नाही, जवळनं बघितलं घेऊन पाऊस आहे, घडीत जाते.
हे तर चल की. हे खालचं पाणी लय गार असणार आहे त्याला.
आता ही जवळच आहे बरं का, पण ही दोन पोरं पोरगी राहिली, पण काय कळत नाही कोण आहे ते काय, सगळं धोकं आहे. हा
खाली गार पाणी असणार आहे, त्याच्या वाफा यायला लागली.
काय माहित बाबा काय ही बाष्पीभवन
कारण बाष्प म्हणलं तरी असं गार पण लागत नाही की एवढं.
काय माहिती बाबा काय विषय आहे.
धुकं म्हणल्यावर गार पण लागावं.
शिकोटी पेटवली कोण तर का.
चला गाडीकडे जाऊया. मस्त पुढचं लोकेशन आता बहुतेक मला वाटतं का गाडी धुवायचं आहे का आपलं वाटतंय पुढे जाऊन आता लोकेशन असणार की. गाडी कुठे जाते दावा? ही गाडी धुवायचं नाही आता, गाडी धुवायचं पुढं आहे आता. हां हां आता इथं चला आला आता खाली. आता हे बोगद्यातून जायचं आपल्याला, त्या बोगद्यातून जायचंय बघा. ही बोगदा मगाशी काय दिसत नव्हता, आता दिसायला लागलाय. चला बोगद्याकडे. एक दिसतंय तर एक दिसत नाही, एक दिसतंय तर एक दिसत नाही. लोकेशन कोणा कोणाला मेळ लागे ना. हा बाई इथं उभरून पुढं काढू. माकड गेलं.
त्या धबधब्यात भिजायचं आता आपल्याला.
तिथे तिथं खाली काय घातलंय का? आतमध्ये काय घातलंय?
बंद करायचं का?
तर तर चला योगी त्याला पाठवलं आता. कार वॉश धबधबा आहे का वरून आता कार वॉश होते आता इथं. गेली दिसत नाही काय.
मी तर घातलंय बाबा. मग
चला इथे बघू आता काय विषय आहे. इथं तर आलो आपण दोन दगडापाशी, तर बघू काय आहे काय नाही.
लोकेशन झालं.
हा दोन तीन झाले चांगले आता. बघू आता काय खाटक्या खुटक्या बघण्यासारखं काय तर असं काय नाही, मोकळं मैदान आहे, काय नाही वाटते खाली. इथं पिकनिक पॉइंट आहे, या बघू तर काय. इथं M T D C area आहे बरं का, माळशेज घाट. तर बघूया आतमध्ये जाऊया, नेमका काय लोकेशन आहे जरा बघू तर नेमकं होय.
मग काय फेरफटका मारू मग.
हा मग अशी दिसत नव्हतं.
मग काय धुक्यानं पसरलं होतं सगळं.
आता तितकंच मला झालं. हो, इथं झालं, इथं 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 इथं.
रूमाच आहे ते तसं.
या चला, येतं की याला.
साड्या आहे त्या आमच्या अंगात.
मग कसं येणार आता? रस्ता नाही दुसरीकडं मग.
हे
ये वाकून या खाली येते.
लेकराला येतंय तिथनं आमचं कमरड मोडल.
लोकेशन एकदम भारी आहे बघा इथं. मस्त जरा फोटो वगैरे काढून घेता इथं चालतात होय. भारी वाटायला लागले एकदम छान. चला आता इथलं सगळं झाले बरं का. आपण एरिया बिरिया सगळा कव्हर केलाय, कपडे वगैरे चेंज केले आता. आता पुढच्या लोकेशनला जाऊया आपण. म्हणजे आता बघू आता मुक्काम वगैरे कसं काय, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता बघू आम्हालाच काय कळना काय करावं आता. आता दुपारच्या तीन साडेतीन वाजले असतील हा. पुढं जावं लोकेशनला का काय करावं काय उमजना गेलं मला. तर काय करायचं, कसं करायचं
कसं आता तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही जिकडं नेल तिकडं जायचं, कुठं सुद्धा नाही म्हणाल.
बघू. मोबाईल बघतो आम्ही काय करायचं काय नाही, त्याच्यावर ठरवू आहे आपण. हा तर काय व्हिडिओ कसा वाटला सांगा होय.
मग काय तर.
एक दोन पार्ट होते
आम्ही कपडे बदलून घेतलेले, गार लागा लागलं.
मग काय तर ओले कपडे असल्यामुळं. त्याला फोटो वगैरे काढून निघू. हा या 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 बाहेर या बाहेर या, जरा तुम्हाला ऊन दाखवतो ऊन दाखवतो. लय गारठा पडला ना. हा
पडलंय की गारठा पण हाय.
बेल्ट लावून उतरा लागली. वारे शब्बास पट्टे.
वा रे शाबास पट्टे.
काढला होता हो.
ऊन दाखवतो चल तुला जरा. ऊन नाही सकाळ धरणं. तर हे बघा इथं ऊन पडले एवढं मोठं आता का नाही का?
कुठं चाललं तसंच तसंच कुठं चाललं?
हा तर आता कुठं जाय ठरलं मग?
आता जाऊ की पुढचं लोकेशन बघाव की काहीतरी.
माथेरानला जायचं का मग?
हा जाऊ की.
हा तिथं पण फिरण्यासारखं आहे. इथं जरा ऊन पडलेलं दाखवा म्हणलं तुला ग, कसलं भारी ऊन पडले आता, नाहीतर जीव गारटून गेला.
म्हणलं मला वाटलं इथं ऊन नाही तिथं आहे काय आहे का?
इथं आहे ऊन ग. तर मित्रांनो तर आम्ही चाललो माथेरानला. माथेरान पण हिल स्टेशन आहे, जरा बघण्यासारखं काय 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 काय. तर तिथं जाऊया आणि तिथं जरा आनंद घेऊया मस्त छानपैकी. होय
हा आता इथलं वातावरण झालं, आता तिकडच्या वातावरणात जाऊया आणि तिकडच्या वातावरणाचा आनंद आनंद घेऊ.
हा तिकडे बघूया मग कसं असते काय, जरा ट्रेन वगैरे काय तर जंगल विंगल आहे, तिथं फोटो काढायला व्हिडिओ काढायला छान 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 छान.
मग काय सगळीकडचा आस्वाद घेतला पाहिजे.
हा हा लय जीव गारटून गेला बाबा. हा
कपडे बदलल्यावर बरं वाटलं.
इथं गाडी लावली आपली, कपडे बदलल्या बरं वाटलं. होय ठरलं एकदा तर.
मग काय
जातात म्हणलं आता शेवटचा डोंगर आहे, इकडचा शेवटचा डोंगर, इकडचा शेवटचा डोंगर आता दाखवून घ्यावं. इकडं पण सगळं धोकच आहे बरं का, इथून तिथून सगळीकडे धोकच आहे. होय असं.
मग काय डोंगरावर धुका.
तर चला जाऊया, पुढचा प्रवास जारी राखूया. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा माथेरानचा.
चलो.